साथबाहेब तू मागे साथ आहे अजित पवारांचं करायचं काय अजित पवारांचं करायचं काय या जातीवादी महात्मा विजय असो महात्मा अजितबाई फुलेंचा विजय असो पुण्य आदरणीय दैवत देशाचं ओबीसीचं नेतृत्व माननीय ने छगन भुजबळ साहेबांना मंत्रिमंडळातून दावलण्याचं षडयंत्र या अजित पवारांनी केलेलं आहे त्याचा आम्ही जाहीर निषेध करतो की तुळजापूर तालुका इथे बहुसंख्य ओबीसी समाज राहतो तुळजापूर तालुक्याच्या वतीने आणि समस्त ओबीसी बांधव महाराष्ट्रातील ओबीसी बांधवाच्या वतीने आज आम्ही ते जाहीर निषेध केलेला आहे आमचे ओबीसीचे दैवत आदरणीय भुजबळ साहेबांनी खूप हस्ते खाल्लेले आहेत ओबीसी एकोणीशे पंच्याऐंशी पासून ते आमदार राहिलेले आहेत सात वेळा आमदार झालेले आहेत प्रत्येक वेळेस प्रामाणिकपणे ओबीसीची बाजू त्यांनी लावून धरलेली आहे आणि या महा महायुतीची सत्तेत आहे आज ते फक्त आणि फक्त भुजबळ साहेबांच्या ओबीसीच्या भूमिकेमुळे जरांगे पाटलांना विरोध केला त्याच्यामुळे ओबीसी समाज एकवटला आणि हे फळ आज जे सत्तेमध्ये मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री बसलेले आहेत त्याचं कारण भुजबळ साहेब आणि आमदार गोपीचंद पडळकर आहेत आणि या दोन्ही ढाण्याबागांना ओबीसीच्या वाघांना डावलण्याचं पाप हे कुणाच्या सांगण्यावरून केलेलं आहे शरद पवारांची शरद पवारांनी काल भरलेत का अजित पवारांनी देवेंद्रजींनी तर शाणं व्हावं देवेंद्रजी तर हुशार आहेत ओबीसीचा आवाज त्यांना करतो ओबीसीचा डीएनए आहे देवेंद्रजींचा त्यांनी तरी ऐकलं पाहिजे हा शरद पवारांच्या षडयंत्राला बळी न पडता स्वतःचा वाटोळ ह्या मायुतीने आणि भाजपनी करून घेऊ नये अशी आमची मागणी आहे आणि भुजबळ साहेबांना म्हणजे मंत्रीपद तर काही शुल्लक आहे साहेबांसाठी पण ओबीसीचा अपमान झालेला आहे ओबीसीवर ओबीसीच्या अधिकारांवर बोलल्यास कॅबिनेटमध्ये आमचा माणूस लागतो आता जे काही लोक आहेत ते कॅबिनेटमध्ये बोलण्यासाठी सक्षम नाही ओबीसीचा आवाज म्हणून भुजबळ साहेबांनी साहेब कायम संघर्ष करत आलेले आहे त्याच्यामुळे कॅबिनेटमध्ये आमचा माणूस पाहिजे पण मंत्रीपद हे साहेबांपेक्षा आम्हाला सगळ्यात मोठा मोठे आहे आमचे साहेब आहेत आणि तुम्ही अपमान केलाय हा भुजबळ साहेबांचा अपमान आहे तर हा समस्त ओबीसीचा अपमान आहे महाराष्ट्रातील जे मतदार आहेत ओबीसीचे प्रत्येक मतदारांचा अपमान भरपाई अजित पवारांना होणार आहे स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये आम्ही या राष्ट्रवादी गटाला अजित पवार गटाला दाखवून देणार आहोत आणि आदरणीय देवेंद्रजी यांची बाजू घेतली असेल ची बाजू घेतली असेल ओबीसी आरक्षण वाजवण्याची बाजू घेतली असेल मग आता तुम्हाला त्यांना तांद्राच्या फडाप्रमाणे बाजूला करावं असं का वाटलं तर इतर ओबीसीचे जे नेते आहेत त्यांनी भुजबळ साहेबांची बाजू घेतली पाहिजे ना आता तुम्हाला मंत्रीपद भेटले म्हणून काय आपल्या दैवताला आपल्या बापाला विसरणार का तुम्ही हा मला सगळ्यांना सवाल करायचा ओबीसी ओबीसीच्या जीवावर मंत्री व्हायचं आणि ओबीसी समाजाला वाऱ्यावर सोडायचं हे चालणार नाही आमचं आदरणीय दैवत हे भुजबळ साहेब आहेत भुजबळ साहेब महाराष्ट्रातले महारा आदरणीय पवारसाहेबांनंतर ज्येष्ठ नेतृत्व आहे ओबीसीचं त्यांना आतापर्यंत सात वेळा आमदार राहिलेले गृहमंत्री राहिलेले आहेत खास आपलं आमदार राहिलेले आहेत आणि उपमुख्यमंत्री सुद्धा राहिले खूप मोठा अनुभव त्यांचा आहे भुजबळांना का डावलण्यात आला असेल काय वाटलं भुजबळ साहेबांना डावलण्याचं कारण एकतर त्यांनी तर पाटलांच्या विरोधात खूप मोठं आंदोलन छेडलं समजत ओबीसी महाराष्ट्रातल्या ओबीसीना एकत्र केलं त्यांच्या आता ह्या जे मराठा समाजाचे नेते आहेत अजित पवार यांच्या पोटात कुठेतरी दुखायला लागलंय ला। भुजबळ साहेबांच्या पाठीशी ऐंशी ते नव्वद टक्के ओबीसी समाज महाराष्ट्रातला गेलेला आहे त्यांची राष्ट्रवादी लोकसभेला बघा काहीच नव्हती राष्ट्रवादीचं मतदान बघा विधानसभेला भुजबळ साहेबांनी हात दिली आणि राष्ट्रवादीचे चाळीस आमदार निवडून आले हे शक्य झालं भुजबळ साहेबांमुळे आता भुजबळ साहेबांची फावर या देशामध्ये वाढलेली होऊन केले त्यामुळे त्यांना डावलण्यासाठी म्हणून मंत्री पदावरून त्यांना खाली करण्यात आलेला खाली करण्यात आले